Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगोदर बेल आयकॉनला क्लिक करा, येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघता येतील. तर आज आपला टॉपिक आहे फेस ब्लीच. तर सुरू करूया. सर्वात अगोदर आपण क्लिन्झिंगनं 2 मिनटं चेहरा क्लीन करून घेणार आहोत. तर आपल्या व्हिडिओवर हँड ब्लीचचे पण व्हिडिओ टाकलेला आहे. Hand bleach, leg bleach, body bleach, all type ब्लीचचा video आहेत. तर आपलं हे क्लिन्झिंग करून झालेलं आहे. तर क्लिन्झिंग करण्या अगोदर आपण पॅक तयार करून ठेवला होता, तो आता पॅक लावायचा आहे. व्यवस्थित कॉटननं क्लीन करायचं आहे. ते क्लिन्झिंग लावले आहे. तर आपला हा पॅक आपण लावणार आहोत. आता पॅक हा लावलेला आहे. तर पॅक लावण्यानंतर आपल्याला 15 मिनटं थांबायचं आहे. 15 मिनटानंतर आपल्याला हे वॉश करून घ्यायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत, पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर पुसून झाल्यानंतर खूप छान रिझल्ट आलेला आहे. तर हा प्रॅक्टिससाठी व्हिडिओ बनवला आहे मुलींना गेला आहे, ही शिकणाऱ्या मुलींना खूप छान केलं आहे. टॅन पण पूर्ण गेलेला आहे. रिझल्ट खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हा आपला फायनल रिझल्ट आहे. मस्त छान.